त्यानंतर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. अकरा सैनिक भारतीय कारवाईत मारले गेल्याची पाकिस्ताननं कबुली दिली आहे. ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्ताननं अखेर कबुलीनामा दिलेला आहे. पाकिस्तानचे अकरा सैनिक भारतीय कारवाईमध्ये मारले गेल्याची पाकिस्ताननं कबुली दिलेली आहे. कालच्या दिवसभरामध्ये पाकिस्तानच्या वर्तमानपत्रांमध्ये असेल, न्यूज चॅनल्सवरती असेल, पाकिस्तानची कशी सरशी झाली याचे गुणगान करणारे व्हिडिओ, बातम्या दाखवले जात होते. पण हळूहळू आता पाकिस्तानला वस्तुस्थिती दिसू लागलेली आहे आणि अकरा सैनिक भारतीय कारवाईत मारले गेल्याची पाकिस्ताननं कबुली दिलेली आहे. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश, स्वप्रेमात किंवा स्वतःच्या विजयाच्या खोट्या प्रेमामध्ये आंधळ्या झालेल्या पाकिस्तानला सत्य कसं दिसू लागलंय?
पाकिस्ताननी किती दिवस अशा प्रकारे खोटा प्रोपगंडा केला जाणार हा प्रश्न पाकिस्तान समोर सुद्धा आहे. कारण पहिल्या दिवशी जेव्हा शेलिंग झालं होतं त्या शेलिंगमध्येच पहिल्या दिवशी जी आपल्या इकडून उत्तरादाखल कारवाई केली गेली त्या दरम्यानच पाकिस्तानचे जवळपास अकरा जवान मारले गेले होते. परंतु पाकिस्ताननी हे त्यानंतर मान्य केलं नाही आणि त्यासोबत इतरही ऑपरेशन जे झाले त्यामध्ये सुद्धा पाकिस्तानला मोठं नुकसान सहन करावं लागले. शक्यता आहे की पाकिस्तान हळूहळू ते आकडे नंतर जाहीर करेल किंवा बोलून दाखवेल.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तो ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्ताननं अखेर कबुलीनामा दिलेला आहे. पाकिस्तानचे अकरा सैनिक भारतीय कारवाईत मारले गेल्याची कबुली पाकिस्ताननं दिलेली आहे. पाकिस्तानी आर्मीचे सहा आणि एअरफोर्सचे पाच जवान मारले गेलेले आहेत असं सांगितलं जात आहे पाकिस्तानकडून. गेल्या दोन दिवसामध्ये पाकिस्तानी मीडिया असेल, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा वर्तमानपत्र असतील, पाकिस्तानचं गुणगान करणारे, पाकिस्तानी सरकारचं गुणगान करणारे अनेक लेख त्यामध्ये छापले गेले होते, बातम्या दाखवल्या गेल्या होत्या. पण अर्थात हा खोटा प्रचार, हा खोटा प्रपोगंडा किती दिवस चालवणार हा देखील पाकिस्तानसमोर प्रश्न होता आणि त्यामुळे आता पाकिस्ताननं सत्य मान्य केलंय. पाकिस्तानी आर्मीचे सहा आणि एअरफोर्सचे पाच जवान मारले गेल्याचं पाकिस्ताननं सांगितलंय. सहा आणि सात मेच्या रात्री झालेल्या हल्ल्याबद्दल पाकिस्ताननं कबुली दिली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये एकूण एक्कावन्न जण मारले गेल्याची देखील माहिती मिळतीये. निवृत्त कर्नल सतीश ढगे सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, आपण दोन दिवस पाहिलं होतं खोट्या फुशारक्या पाकिस्तानकडून मारल्या जात होत्या, पण आता आपले अकरा सैनिक कारवाईत मारले गेल्याची पाकिस्ताननं कबुली दिली आहे.
काही हल्ला झाला आणि त्यांचे काही सैनिक मारले गेले हेही नसे थोडके ते यामुळे, कारण आतापर्यंत इतिहास आपल्याला माहिती आहे, पाकिस्तान नेहमीच जे आहे फुशारक्या मारत राहतो, खोटं बोलत असतो. भारताच्या दाव्याच्या अनुसार आणि भारत ज्यावेळेस दावा करतो त्यावेळेस प्रूफ सुद्धा देतो, हे मागच्या तीन दिवसांमध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, ज्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या प्रेस ब्रिफिंग केल्या आणि त्याच्यानुसार साधारणतः पस्तीस ते चाळीस पाकिस्तानचे सैनिक मारले गेलेले आहेत अशा प्रकारचा दावा भारताच्या एमओडीच्या ब्रीफिंगमध्ये त्या ठिकाणी करण्यात आला होता. आणि याच्या विपरीत आज पाकिस्तान म्हणतंय की त्यांचे अकरा जवान मारले गेले आणि अठ्याहत्तर जे आहेत ते घायल झालेले आहेत आणि ज्यामध्ये भारतीय एअरफोर्सने जो हल्ला केला होता त्याच्याशी संबंधित त्यांनी हे सगळं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, म्हणजे अकरा पर्यंत आता पोहोचलेले आहेत. खरा आकडा हळूहळू जे आहेत जे जखमी दिले जखमी दाखवलेले आहेत त्यातले जे आहेत काही मृत्यू म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो आहे तो आकडा वाढू शकतो.
हम्म.
पण पाकिस्तानचं जे आहे मोठं नुकसान झालेलं आहे खरं आहे. आणि भारतानं सुद्धा अधिकृतरित्या जी भूमिका त्या ठिकाणी घेतली होती, इन the sense जे प्रेस ब्रिफिंगमध्ये सांगितलं होतं की या सगळ्या ऑपरेशनमध्ये आमचंही काही नुकसान झालं, दुर्दैवानं पाच सेक्युरिटी फोर्सेसशी संबंधित जे जवान आहेत ते जे आहेत त्यांना म्हणजे अमरत्व प्राप्त झालं या सगळ्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आणि पाकिस्तानचे पस्तीस ते चाळीस त्या ठिकाणी जवान मारले आहेत. आमचा दावा आहे चाळीस मारले गेले, त्यांचं म्हणणं आहे की अकरा मारले गेले, पण हा अकराचा आकडा जो आहे ते सुद्धा येणाऱ्या काळात वाढवतील असं त्या ठिकाणी वाटतं.
हम्म. सर, आपण पाहिलं असेल की या आधीचा सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल, त्या तुलनेत Operation Sindoor नंतर लष्कराकडून, तिन्ही सैन्य दलांकडून खूप मोठ्या प्रमाणात पत्रकार परिषदा घेतल्या गेल्या. ज्या पद्धतीनं भारत सप्रमाण सगळं दाखवतोय, पुरावे देतोय, त्याचा हा परिणाम म्हणावा लागेल, पाकिस्तानचा बुरखा फाटतोय सतत.
नक्कीच प्रज्ञा, मला वाटतं तो सुद्धा जो एक इम्पॉर्टंट फॅक्टर असेल. एक टीम एफर्ट आपण मागच्या काही दिवसांमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाहिलं. अत्यंत प्रोफेशनली कॉम्पिटंट आपले आर्म्ड फोर्सेस, त्यांनी त्यांची मोहीम फत्ते केली. दुसऱ्या बाजूला आपले मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचे डिप्लोमॅट ते सायमल्टेनियसली आपलं काम करत होते. आणि माझ्या मते या प्रेस ब्रिफिंगच्या माध्यमातून डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन, खोटं बोलणं, काहीही फेक व्हिडिओ त्या ठिकाणी पसरवणं आणि एक प्रकारे इन्फॉर्मेशन वॉरफेअर, साय वॉरफेअर आपण ज्याला म्हणतो, सायकोलॉजिकल वॉरफेअर, त्याचबरोबर इन्फॉर्मेशन वॉरफेअरच्या माध्यमातून डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन पसरवणं आणि त्याच्या माध्यमातून भारताच्या सैनिकांचं मनोधैर्य कमी करण्याचा प्रयत्न करणं, जागतिक स्तरावर पाकिस्तानच कसा मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न, हे सगळं पाकिस्तान करत होता.
हो
पण तो फक्त आरोपच करत होता, कधीच प्रूफ दिलं नाही. याच्या विपरीत भारतानं जे प्रेस ब्रिफिंग केलं, प्रत्येक प्रेस ब्रिफिंगमध्ये जे काही विधान केलं त्याचं प्रूफ आपण दिलं. आणि that to arm फोर्सेसची वर्किंग स्टाईल जी असते बिफोर आफ्टर, म्हणजे अगोदर जे आहे ते स्थान कसं होतं, नंतर कसं आहे, याचं जिओ टॅगिंग सहित आपण प्रूफ दिले. त्याच्यामुळे पाकिस्तानला या गोष्टी नकारता येणारच नाहीत. पण तोही त्याच्यात एक टप्पा पुढे गेला की दहशतवाद्यांच्या अंत्यविधीमध्ये असणारे त्यांचे लष्कराचे corps commander, G O C infantry division हे असताना सुद्धा जो आहे पाकिस्तान त्याला नकारतोय.
हो
जगाने या सगळ्या गोष्टींकडे आणि डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेनकडे सिरियसली बघण्याची गरज आहे.
निश्चित सर, आभार आपले, आपण सविस्तर मार्गदर्शन केलं त्यासाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP Majha.